नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझे आवडते पुस्तक श्यामची आई यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. मला पुस्तके वाचायला खूप आवडतात. मला पुस्तके वाचायला छंद राहिला नव्हता, तर त्याचे मला वेड लागले होते. पुस्तक आहे माणसाचे असे साथी, जे कधीच आपली साथ सोडत नाहीत. मी आजपर्यंत बरेच पुस्तके वाचले आहेत, जसे सत्याचे प्रयोग, अग्निपंख, निर्णायक टप्पा इत्यादी. अशाच पुस्तकांपैकी माझे आवडते पुस्तक आहे श्यामची आई. या पुस्तकाला पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच साने गुरुजींनी लिहिले आहे. या पुस्तकात साने गुरुजींनी आपल्या आईबद्दल प्रेम आणि भक्ती लिहिली आहे. एक फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस रोजी नाशिकच्या तुरुंगात असताना त्यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिण्यास सुरुवात केली. हे पुस्तक त्यांनी अवघ्या पाच दिवसात लिहून संपवले. या पुस्तकात त्यांनी ममतेचा महिमा गायला आहे. आपल्या आईसोबत घडलेल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी साने गुरुजींनी या पुस्तकात लिहिले आहेत. त्याचबरोबर सुसंस्कृत बालबोध घराण्यातील साध्या सरळ संस्कृतीचे चित्रणही यात केले. साने गुरुजींना त्यांची आई एक गुरु होती. साने गुरुजींच्या आईने लहानपणापासून भावंडांमध्ये देशभक्ती आणि ईश्वरभक्ती निर्माण केली. या संस्कारामुळे साने गुरुजी आपल्या डोळ्यांपुढे आहेत. या पुस्तकातील प्रत्येक गोष्ट, घटना आणि शब्द हा प्रेरणादायी आणि मनाला उभारी देणारा आहे. आजच्या जगात सर्वांनी साने गुरुजींचा आदर्श मानले आहे. हे पुस्तक तुम्ही सुद्धा वाचायचे विसरू नका. हे पुस्तक आईच्या प्रेममय थोर शिकवणुकीचे सरळ साधे व सुंदर संस्कृतीचे एक गोड कथात्मक चित्रण आहे. आई व मुलाच्या निर्मळ नात्याचे हे पुस्तक आहे. या पुस्तकात श्यामचे बंधुप्रेम सुद्धा रेखाटले आहे. निसर्ग आपल्याला काय काय देतो याचे वर्णन केले आहे. श्यामच्या मनात आपल्या लहान भावंडांविषयी असलेला जिव्हाळा व प्रेम, तसेच आईने आपल्या मुलांना दिलेली शिकवण याचे हृदयस्पर्शी वर्णन प्रस्तुत पुस्तकात केलेले आहे. या पुस्तकाच्या तीन लाखांपेक्षा अधिक प्रती विक्री झाल्या आहेत. इसवी सन एकोणीसशे त्रेपन्न साली या पुस्तकावर आधारित असलेली श्यामची आई नावाचा चित्रपट देखील पडद्यावर आला.
प्रल्हाद केशव अत्रे यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले होते. गुरुजींनी तुरुंगात लिहिलेल्या या सर्व रात्री तुम्हाला गहिवरून आणतील. यातील प्रत्येक पाठातून नक्कीच उत्तम बोध मिळतो. हे पुस्तक पवित्र व जिव्हाळ्याने ओतप्रोत आहे. घनदाट रानात धो धो स्वच्छ वाहे पाणी, माझ्या जीवनी देव राहो. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.